पाहिजे आता?
आम्हाला पैसे पाहिजे, माहित आहे का? कष्ट करून रडायचं, यांचं भरती घालायचं काय?
तुम्ही कधी भरलेत पैसे?
आम्ही काम करतो इथं, आमचे पैसे पगार पडते.
आता मग तुम्हाला काय सांगितलं बँकेने आता?
ज्या मिलमध्ये काम करतो आम्ही. बंद झालं म्हणलं तर घरनं मी पळत आले पासबुक घेऊन.
तुम्ही काय काम करता?
बगीच्यामध्ये आहे आम्ही, जाम मिलमध्ये.
हां.
हां, जुडव्यामध्ये आहे आम्ही आत. मग गोरगरिबांचा असा पैसा पडला कसा? आज सुट्टी दिल्यात आम्हाला. घरनं माहीत पडलं की मी पासबुक घेऊन आले.
मग आता बँकेच्या लोकांचं काय म्हणणं आहे?
का मला आमचे पैसे आम्हाला देऊ दे, आमचे किती का पडले तेवढं देऊ दे, जास्ती नको आम्हाला.
मला घेणं देणं नाही. आम्ही कोणाचं घेणं, आमच्या कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे मागायला आम्ही.
तुम्हाला पैसे मिळतील हो.
कधी मिळते? 6 महिने म्हणाले तर इथं म्हणा लागले आता पत्रकार बांधव होते आता इथं दोन चार.
कधी कधी मिळणार आहे? स्वतः स्वतः म्हणले की आत्ता तिने 6 महिने म्हणून.
हा,
आज सकाळी तिथं 10:30ला झालाय.
सांगा लागलो.
आज मिळते हे आहे.
हो तो आम्हाला काय 5 वाजता आम्हाला पैसे पाहिजे आता.
5 वाजता अजून परत हे आहे.
आम्हाला पैसे द्या हो. अहो, आमचा उद्या हप्ता आहे. उद्या 1000 रुपये दंड लागते. तुमची बँक देणार आहे का सांगा मला. उद्या माझा हप्ता आहे 10 तारखेला.
आरबीआय इन्स्पेक्शन आल्यावरती आम्ही.
या बाहेर इच्छा इच्छा दाना इच्छा कटायला का? ए भैया,
पैसे येत नसते सांगायला लागलोय. पूर्ण गडप करा. काय असेल एसी बीसी सगळं, कॅम्प्युटर बिम्प्युटर सगळं घ्या. कुणाचे कमी पैसे ना ते घ्या.
या बाहेर.
मावशी सारखा हो मावशी.
अहो मग काय उपयोग आहे? पैसे आमचे, पैसे द्या आमचे.
एवढा विश्वास ठेवले पैसे तर घरात लग्न आहे, घरात लग्न आहे माझ्या.
घरात लग्न आहे, हप्ते आहेत आमचे.
23 तारखेला घरात लग्न आहे माझ्या.
लग्न आहे आमचं, कसं करा सांगा तुम्ही.
माझं निघतंय की खर्च माझा.
उद्या हप्ता आहे हो आमचा.
तुम्ही बाहेर येऊ नका साहेब, येऊ नका तुम्ही.
अहो 10 तारखेला हप्ता आहे. हप्ता आमचा. आमचा हप्ता काय करणार सांगा बरं. दिवाळी आहे.
मावशी सारखा हो.
आमची सरकार असते रामवाडी सगळे आम्ही करून खाणारे माणसं. तुमचं काय? RBI हे केलं, शेटा केला, झाटा केला. घ्या ते ATM फोडा यांच्या आईचा ताना यांच्या. का फुकट आलाय काय? घेऊन काय या बहिणीला झोवलं यांच्या.
तिकडून घे उतार. हॅलो.
एसी घेऊन जाणार एसी एसी काहीच नाही.
हाँ, बंद करेले वो बैंक बंद कर लिया. मैं जनरेटर उठाया, बड़ा जनरेटर उठा ऑफिस में से मैं पूरा बाहर काढ लाया. हाँ.
घरा कारवाई घाला म्हणा आता आम्हाला.
हाँ.
काय इच्छा ना अहो माझे 23,000 रुपये होते साहेब अकाउंटमध्ये.
तुमचे किती आहेत?
काल 5,000 रुपये एकाला ट्रान्सफर केलो. आता उद्या माझा 10 तारखेला हप्ता आहे.
आता माझ्या जर घरात 23 तारखेला लग्न आहे.
10 तारखेला माझा हप्ता आहे साहेब.
आता आमचं पेमेंट होत आहे ऑफिसमधनं, हेड ऑफिसमधनं फोन आला की तुमची बँक बंद झाली आहे, तुमचं पेमेंट टाकता येत नाही.
ए रम्या, वाची गाडीला स्वतः ती बुला घे, जा जल्दी बैठ कर घ्या.
ह्यांचं काय देणारच काय नाही, झालं गेलं तर ह्यांचं काय नाही, पैसे भरा म्हणताना भरून घेतात. मग पहिल्याच ह्यांनी सगळ्यांना पूर्वसूचना द्यायचं होतं की असं आमचं अकाउंट सील होणार आहे की तुमचे तुमचे पैसे परत घ्या, ठेवी परत घ्या. आता एका काकांचं 23 तारखेला लग्न आहे. आता हे माझे मोठे बंधू ते चाळीत राहतात, यांचे 7,000 रुपये दिवाळी सण कुठं करणार सांगा बरं?
हा, माझे 60,000 रुपये ते हा, कुठनं देणार आहे पैसे? हा, कुठनं द्यायचे पैसे?
बँकेच्या माणसाला माहित आहे, तरी बी 6 महिने चोर आहेत, 6 महिने झालं माहित आहे.
हा, सगळे कर्मचारी ह्याच्यात साथी आहेत. कर्मचारी चोर आहेत, चोर चोर, सगळे कर्मचारी चोर आहेत बरं का तुम्ही.
कुठे ते कर्मचारी बोला इकडे सगळे.
काय कधी टाकलेत पैसे तुम्ही?
आता एक 4 लाख एफडी करून 2 वर्ष होत आलंय आणि 1.5 लाख एक महिन्याच्या खाली केले महिन्याच्या.
बर. त्यावेळेस बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
काय सुन्यासारखं नाही मला.
बर.
आता ठेवतो नेहमीसारखं ठेवता करता म्हणून आम्ही ठेवून चाललाव. आणि हे असं नको धुणं भांडी करते मी, थोडं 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 जमा केलं मी.
तुम्हाला कधी कळालं बँक अडचणात आहे?
आता इथं आलं पासबुक आणून पैसे काढा म्हणे, हो का.
हां हां. काय म्हटले मग?
त्याने बंद पडले, असं असं बंद पडले. मला पैशाची गरज होती, लोकांचं द्यायचं होतं.
हां.
हा, मुलाला असं आता सणात काय तर थोडं मुलीशांना द्यावं असं करून मी आलते. हे असं झालं ना का, आता कसं करा सांगा. आता मला धक्का बसलाय आई अचानकच. आ त्यांनी म्हणलं थोडं दिवस थांबा म्हणा लागले ते.
काय उत्तर दिले तुम्हाला आता?
अजून काय
आता तुम्हाला पैसे कशासाठी लागणार होते?
मला आता लागणार सण आला, ही काढा लोक थोडं द्यायचं मला. हं.
मला घेणं देणं नाही, आम्ही कोणाचं घेणं, आमच्या कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे मागालो आम्ही.
तुम्हाला पैसे मिळतील हो.
कधी मिळते? 6 महिने म्हणाले तर इथं म्हणा लागले आता पत्रकार बांधव होते आता इथं 2-4.
कधी कधी मिळणार आहे? स्वतः स्वतः म्हणले की आत्ता तिने 6 महिने म्हणून.
हा
आज सकाळी तिथं 10:30 बेड पावसाळून झालाय.
सांगा लागलो
आज हे आहे 5 वाजता अजून परत हे आहे.
हो तो आम्हाला काय 5 वाजता आम्हाला पैसे पाहिजे आता, आम्हाला पैसे द्या हो. अहो आमचा उद्या हप्ता आहे, उद्या 1,000 रुपये दंड लागते, तुमची बँक देणार आहे का सांगा मला? उद्या माझा हप्ता आहे 10 तारखेला,
आरबीआय इन्स्पेक्शन आल्यावरती आम्ही.
घेतला नाही आम्ही. आम्ही काय करावं गोरगरीब माणसं सांगा. आता माहीत पडलं की घरनं आले आम्ही लेकराला घेऊन, काय करावं माणसं एवढा एवढा पैसा अडकला तर.
किती पैसे आहेत तुमचे?
हे सगळ्यांचा आम्ही कामगार बायांचा लय पैसा आहे. एकाचं 16,000, एकाचं 800, एकाचं 900, सगळ्यांचा आहे बायकांचा.
तुम्हाला कधी कळालं?
आत्ता कळालं, काम सोडून घरात आम्ही आले.
काय म्हटले बँकेचे लोक?
बँक बंद पडायला लागले म्हणले आमच्या मैत्रिणी ये पैसा काढू म्हणलं, इथं चल बाहेर बघा सगळ्या काम करतो आम्ही जामनेरमध्ये.
1000 रुपयाच्या वर आहे, 70 प्लस वर आहे, तरी माझ्या घरात 23 तारखेला लग्न आहे. आता मी लग्न करू का काय करायचं सांगा बरं का? फास्ट घेऊ तर ट्रेन यायला लागली आहे का ट्रेन खाली जाऊ मी? तिने का भरून देणार आहे का काय? म्हणून मी जनरेटर घेऊन चाललो. माझा खर्च थोडाफार तर निघणार या जनरेटरमुळं.
आम्ही घेऊन जाणार बघा सर, एसी वगैरे काय मिळेल ते घेऊन जाणार आम्ही. कुठं काय करायचं करू दे.
मी काय म्हणतो, बाउन्सर कशासाठी असते? अहो इथं जळा लागलंय आमचं, बाउन्सर आमचं जळा लागलं इथं.
बोलायला दे ना तुम्हाला, एवढं काय नाही बोलले तुम्हाला.
हा?
भैया भैया, ह्यांना काय बोलू?
ऐका ऐका, चार चार जण जाऊन तुम्ही बोला ना आतमध्ये.
तुम्ही खाजगी माणसं बोलून आमच्यावर जबरदस्ती करायला लागला वरनं आलेला.
असं काहीच बोलायचं तुम्हाला.
हा?
प्रेस.
जाऊन बोला ना तुम्हाला.
अहो, या गोरगरिबाचं काय चुकलं सांगा की, या
प्रेस. हो,
सर्व
गोरगरिबाचं काय चुकलं? तुमच्यावर विश्वास ठेवून.
सांगा की कुणाला का सांगा त्यांना.
अहो, आम्ही बी तुमच्यासारखे पैसे काढायचे आले इथं.
हा?
तुमच्यासाठी चालले, तुमच्या सेवेसाठी चालले आम्ही.
अहो, लाईनीत मग उभा म्हणतो, मग कसं लाईन
हा, लाईनीत उभा कशाला लावला?
ऐका ऐका
कुठल्या लाईन उभा होता त्यांनी सांगा आता
त्यांनी लाईन पाळली आमची.
ऐका,
आम्हाला कुठल्या लाईन मध्ये उभा राहायचं?
हा?
सरांसोबत बोलायचं असं सर्व एकत्र गटगट करून काय होणार?
नाही, आम्ही काय करीना हो, काय केलंय काय?
चार चार जण जाऊन तुम्ही बोला. नाही म्हणत नाही तुम्हाला. चार चार जण जाऊन हा जावा विचारा.
तुम्ही चालू करा पहिला. संपला विषय.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही काय बोलायला लागले गर्दीमध्ये नाही कसं
मॅडम, तुम्ही कुठून आलात? तुम्हाला कुणी पाठवलेलं आहे? कुठले सर?
काय नाही,
हां,
व्हिडिओ बंद करा सर, मी फोन लावून देतो.
आमच्या सरांनी पाठवले ते फोनवरती बोला तुम्ही.
कोण आहे सांगा त्यांना. मला डायरेक्ट बोला ना.
जरा बसून घ्या तिकडे. चला, बसा, बसून घ्या.